लवकरात लवकर आपल्या अक्षताताईला न्याय मिळण्यासाठी, प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी हा मोर्चा आपण
अक्षता म्हात्रे यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे या मागणीसाठी रविवारी कोपरखैरणे ते वाशीपर्यंत मोर्चा काढण्यात आला. या जनआक्रोश आंदोलनात महिलांसह नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
अतिशय लज्जास्पद आणि घृणास्पद प्रकार झालेला आहे. अतिशय निषेधार्थ आहे. आपल्या महाराष्ट्राला, देशाला काळिंबा फासणारी घटना आहे. आमच्या ताईला न्याय मिळण्यासाठी आज आमचा समाज एकवटलेला आहे. आमची शासनाकडे मागणी आहे की येणाऱ्या काळामध्ये कोणत्याही आई बहिणीवरती असा अत्याचार करताना त्यांचे हात कापतील, त्यांना भय राहील, त्यामुळे भर चौकात त्यांना फाशी दिली पाहिजे.
एवढंच सांगेल, छत्रपतींचं स्मरण आणि या नराधमांचं मरण हे झालंच पाहिजे आणि अशी शिक्षा झाली पाहिजे की ज्या अवयवांनी हे लोक हे जे क्रूर कार काम करतात ते अवयव पण सध्या कापले पाहिजेत, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये कोणी अशी घटना आणि कोणी असं हे कार्यक्रम करण्याचा प्रयत्नसुद्धा करणार नाही. आणि संपूर्ण समाज, एका समाजाचा आणि कुठल्या जातीचा हा विषय नाही आहे, संपूर्ण राष्ट्राला, राज्याला आज हादरवून जाणारे दोन घटना आज इकडे घडलेल्या आहेत, एक उरणची घटना आणि एक इकडची बेलापूरची घटना. म्हणून प्रशासनाला, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना, आदरणीय गृहमंत्री फडणवीस साहेबांना कळकळीची विनंती आहे की आता आपल्याला जागृत व्हायचं आहे, कारण गर्जा महाराष्ट्र माझा जर आपण सांगतोय तर आता गरजण्याची फार गरज आहे आणि या नराधमांना शिक्षा देण्याची तेवढीच तेवढीच गरज आहे. एवढं पंचमहाभूतांच्या वतीनं आवाहन करतो.
खरं तर आता गोष्ट घरात आलेली आहे, ती प्रत्येकाच्या दारात नको येऊ ना, म्हणून आता ही सगळी जमलेली लोक आहेत ना, हे त्यासाठी आहेत. लवकरात लवकर आता खटले नको, आता गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि शिक्षा ही जाहीरच झाली पाहिजे. त्याशिवाय आम्ही इकडे शांत बसणार नाही. तर लवकरात लवकर या दोषींवर कारवाई व्हावी आणि दुसरी तिसरी नाही, फाशीची शिक्षाच झाली पाहिजे आणि लवकरात लवकर झाली.
हे बघा, आज जवळपास वीस दिवस झाले, त्यानंतर कुठेतरी काल आपले राज्याचे मुख्यमंत्री यांनी फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये खटला हा चालवावा असे त्यांनी आदेश दिलेले आहेत. परंतु ह्या गोष्टीला कुठेतरी वीस दिवस का लागले हा प्रश्न मी आपल्या माध्यमातून जो आहे राज्य सरकारला विचारतो. त्याचसोबत उरणमध्ये देखील अशाच पद्धतीची एक घटना घडली. यश्री शिंदे नावाची आमची भगिनी, तिच्यावर देखील अशाच पद्धतीने जे आहे तिचं कृत्य हल्ला करण्यात आला. आपल्याला सांगू इच्छितो की महिलांवरचे अत्याचार जे आहेत ते दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. पोलीस प्रशासनाने जर योग्य वेळी जर आपले जे आहेत दखल घेतली असती, अक्षता म्हात्रेच्या बाबतीत पण देखील त्यांच्या कुटुंबाकडून जे आहे एन आर आय पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी धाव घेतली होती मिसिंगची त्या ठिकाणी.
दादा, एक मुद्दाम तुम्हाला मी थांबवतोय.
हां,
खऱ्या अर्थानं आपण पोलिसांचा विचार केला झाला, गुन्हेगारांना पोलिसांचा धाक राहिला की नाही हा मोठा प्रश्न उपस्थित झालेला आहे इकडे आता.
करा तुम्ही.
नाही, निश्चितच तुम्ही बघा की त्या ठिकाणी गुन्हा होतो, त्याच्यानंतर आजही उरणमध्ये जो घट घटना घडलेली आहे त्या दोन हजार एकोणीसला त्या ठिकाणी तक्रार दाखल केली होती परिवाराने, परंतु आज पाच वर्षानंतर देखील जे आहे पोलिसांनी योग्य वेळी जर दखल घेतली असती तर अशा गुन्हेगारांना जे आहे ते आळा घालता आला असता. माझं या ठिकाणी पोलीस प्रशासनाला आव्हान आहे की अशा पद्धतीचे महिलांच्या वरती जे अत्याचार होतात त्याच्या जर कुठल्या तक्रारी आपल्याकडे येत असेल तर तात्काळ त्या ठिकाणी जे आहे गांभीर्याने आपण लक्ष घातलं तर अशा ज्या घटना आहेत त्या निश्चितच टाळता येतील आपल्याला.
मंदिरामध्ये आणि आमच्या पूज पुजाऱ्याच्या मार्फतसुद्धा आमच्या महिला सुरक्षित नसतील, मग आणखी कुठली जागा राहिली शिल्लक जिथे आपल्या महिला सुरक्षित राहतील? तेव्हा हा एक असा विषय आहे, या संदर्भात आम्ही सगळे मिळून जो प्रयत्न करायचा आहे. फक्त फास्ट ट्रॅकमध्ये फा कसली फास्ट ट्रॅक, दोन दिवसामध्ये निर्णय झाला पाहिजे आणि आमच्या अक्षताला आणि उरणच्या महिलेला न्याय मिळाला पाहिजे, ही आमची सगळ्यांची मागणी आहे.